हॅलो.
नमस्कार मंडळी, आज आपल्या समोर नाटे नगर विद्या मंदिर नाटेचे विद्यार्थी सादर करीत आहेत एक ज्वलंत विषय, तो म्हणजे स्त्रियांना होणारे अत्याचार.
मित्रांनो, ही गोष्ट जुनी पुराणीच आहे, जी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण सत्य असं आहे की ही गोष्ट आता फक्त गोष्ट राहिली नाही, पण जे आपण उघड्या डोळ्यांनी बघतो, कानांनी ऐकतो, ते आपल्याला जाणवतही नाही आणि थांबवतही नाही. अहो, थांबवणार तर सोडाच, पण आपल्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नाही. पण असे का? याला जबाबदार कोण?
याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण?
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं, ज्या देशात स्त्रियांवर वारंवार अन्याय व अत्याचार होतात.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं, ज्या देशात राजकारणी लोक फक्त आश्वासने आणि आश्वासनेच देतात आणि आणि करत काही नाही.
स्वागत आहे तुम्हा सर्वांचं, ज्या देशात प्रत्येक कुटुंबात एकतरी व्यक्ती जी महिलांना म्हणते, तू तुझी स्वप्ने कॉम्प्रोमाइज कर.
कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज का करू आम्ही कॉम्प्रोमाइज? एक दिवस असा येईल ज्या दिवशी आम्ही आमच्या पायावर उभे राहून दाखवू आणि त्या दिवशी या समाजाला आपले विचार बदलावेच लागतील.
हो, या महिलांच्या बाबतीत समविचार कधीच बदलणार नाही. इथे हे असेच होत आहे आणि असेच होत राहणार.
आई, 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 ए आई, काय करते?
कपडे धुते बाळा.
मी पण धुणार.
ए हरामखोर, कपडे धुतोस, बाई आहेस का? माझ्याकडे काय बघतो? चल उठ तिथून. ए, बाईसारखं काय बघतो? चल उठ तिथून. ए मुली, काय अभ्यास करती? चल जा कामाला.
हो हो, अभ्यास करते मी.
ए, तू तुझं काम कर. ए मुली, चल उठ, जा कामाला.
हे सगळं काम मलाच का? मी जन्माला आले म्हणून नाराज का? घरातल्यांना आवड फक्त त्याचीच का? बाबांची चिडचिड फक्त मलाच का? कामाची अपेक्षा फक्त माझ्याकडूनच का? मुलगा मुलगी असमान आहे, त्यांच्यात भेद आहे, हे लहानपणापासूनच त्यांच्या मनावर बिंबवलं जातं. हा एक प्रकारचा मारा त्यांच्या घरातूनच कळत नकळत होतो. अहो, सहज म्हटलं जातं, पावडर लावू नको, भांडी घासायला तू काय बाई आहेस? अरे बांगड्या भर बांगड्या. म्हणजे काय हो? बांगड्या भरलेला हात हा दुबळा असतो का? याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा का? याला जबाबदार कोण?
आई, मला पैसे पाहिजेत.
आई, मला पैसे पाहिजे.
पैसे? तुला कशाला पाहिजे पैसे?
बाबा, मला मोबाईल पाहिजे.
बाबा, मला पण मोबाईल पाहिजे.
मोबाईल? तुला कशाला पाहिजे मोबाईल?
बाबा, मला गाडी पाहिजे.
बाबा, मला पण गाडी पाहिजे.
गाडी? तुला कशाला पाहिजे गाडी?
बाबा, मला शिकायला बाहेर गावी जायचंय.
बाबा, मला पण शिकायला बाहेर गावी जायचंय.
शिकायला? तुला कशाला पाहिजे शिकायला? अरे बेटा, तू बाहेर गावी जाऊन करणार काय?
करणार काय, करणार काय?
10-12 लाख रुपये खर्च होणार.
खर्च होणार, खर्च होणार.
पोरं झाली की तुझं लग्न होणार.
लग्न होणार, लग्न होणार.
लग्नात तुला भरपूर हुंडा द्यावा लागणार. मग तू लग्न करून सासरी जाणार.
सासरी जाणार, सासरी जाणार.
आणि हे सर्व जर लग्न करूनच थांबणार असेल तर तू लग्न कर, बापाचा आशीर्वाद घे आणि सुखी राहा.
सुखी राहा, सुखी राहा.
बघितले ना मंडळी, मुलगा असेल तर त्याचे लाड हट्ट पुरवले जातात, परंतु मुलगी असेल तर तिचे मन मारले जाते. अहो मन मारले जाते. अहो या मुलींनी सारे जीवन असे घुसमटतच जगायचे का? अरे ज्या वयात देशासाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी काहीतरी करून दाखवले पाहिजे त्या उमेदीच्या काळातच तिचे लग्न लावून दिले जाते, तेही मनाविरुद्ध. आणि तिथूनच सुरू होतो एक प्रवास दुसऱ्यांची मने सांभाळण्याचा.
टन टना टन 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 तारा, चलती है क्या 9 से 12. टन टना टन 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 तारा, चलती है क्या 9 से 12.
ए मूर्खा, काय बघतोस?
बघितले तर आहे, पण गुन्हा कुठे केलाय?
ए पाठलाग का करतोस? लाज नाही का वाटत?
हो मॅडम, पाठलाग तर केलाय, त्यात लाजायचं काय?
माझी वाट का अडवलीस?
हो हो जाने मन, तू तर माझा श्वास अडवला आहे.
पाहिलं, ही मुलं किती वाईट नजरेने बघतात, निहारतात, छेडतात आणि वरून म्हणतात आम्ही कुठला गुन्हा केलाय का?
ओए मेरी विद्या बालन, तुझे तो चैन के ही छोड़ेंगे.
आईला मल्लिकार्जुन इसने तो जला डाला.
बात तो इधर है, क्या फिगर है?
अरे मेल्या, तुला लाज नाही वाटत? तुझ्या मुलीच्या वयाची ना रे मी.
अरे जानू मोया काय, अभी तो मैं
जवान हूँ.
ए आयटम, ए माल, चिकनी चमेली काय सामान काय, ही यांची मुलींना बोलवण्याची सर्वसामान्य भाषा. अहो पण मुली खरंच आयटम असतात का? त्या खरंच निर्जीव आहेत का? अहो एका चालत्या बोलत्या सजीव देहाला अशा प्रकारे संबोधणं योग्य आहे का? त्याही कोणाच्या तरी आई आहेत, बहीण आहेत, मुलगी आहेत, याचा कुणालाही फरक नाही. रेल्वे स्टेशन म्हणू नका, बस स्थानक म्हणू नका, रस्त्यावरचा चौक म्हणू नका, कॉलेज कट्टा म्हणू नका, अशा प्रत्येक ठिकाणी या स्त्रियांना अशा प्रकारच्या कमेंट्सना सामोरे जावं लागतं. पण का? याला जबाबदार कोण?
अगं मुली, तू आलीस? अगं पण अशी अचानक का आली? अगं पण अशी अचानक?
नक्कीच हिने काहीतरी केलं असणार.
नक्कीच.
होय, इथं कुठेतरी लफडं असणार.
लफडं असणार.
अहो नाही, लग्नाला 2 वर्ष झाली तरी मूलबाळ नाही म्हणून घराबाहेर काढलं असणार.
असं होय?
नाही हो, तिला काहीतरी आजार असणार.
असं होय?
थांबा थांबा, तुम्ही सगळे थांबा. असं काही झालं नाही. मला हुंडा दिला नाही म्हणून तिथे रोज मला हाणून पाडून बोललं जातं. अगं आई, काल तर त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला. मी आता मरेपर्यंत तिथे कधीच नाही येणार.
अगं पण तुझे मुंबईचे मामा काय म्हणतील? तुझी पुण्याची आत्या काय म्हणेल?
अगं पण आपला गाव काय म्हणेल?
आपला समाज काय म्हणेल?
ते काही असू दे, तुला तिकडे जावेच लागणार.
अगं आई, तू पण आज तुला माझ्या दुःखापेक्षा समाज काय म्हणेल, गाव काय म्हणेल याची चिंता पडली आणि माझी काहीच नाही.
छोटी सी चिड़िया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आ जाए.
कूस म्हणते काळजाची आजही माझ्या पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या येसनेची दोरी. जरी मोकळा हा श्वास तरी मन जाय बंदी, जळकटे ग अंधारले आतवरी, अंधारले आतवरी.
आजच्या ठळक बातम्या. शहरातील बागेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार.
मंत्री साहेब, अजून एक बलात्काराची घटना, त्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
राम राम मंडळी, राम राम. ती मुलगी त्या मुलासोबत नाचत होती आणि गाणं होतं, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, डार्लिंग तेरे लिए. मुन्नीने घातले होते छोटे कपडे, कारण मुन्नीला वाटत होतं की तिचा बलात्कार व्हावा.
म्हणजे मुलीने मोठे कपडे घातले असते तर तिचा बलात्कार झाला नसता का?
अर्थातच तिचा बलात्कार नाही, तिचा सत्कार झाला असता.
म्हणजे तिला आता न्याय मिळणार नाही का?
नाही नाही, असे नाही. पोलीस आहे, कोर्ट आहे, ते बघू काय म्हणतात ते.
बघितलं ना मंडळी, अजून एक बलात्कारची घटना. जो बलात्कार करतो तो दिवसा रात्रीही कुठेही फिरू शकतो, परंतु स्त्रीने मात्र सातच्या आत घरात राहायचं. हा कुठला न्याय हो? छोटे कपडे घातले म्हणून तिचा बलात्कार झाला हे म्हणणाऱ्यांनी जरा विचार करा, हे म्हणणाऱ्यांनी जरा विचार करा की लहान मुलींपासून ते मोठे कपडे घातलेल्या बाईपर्यंत बलात्कार होतो आणि तोही दिवसाढवळ्या, आणि तोही दिवसाढवळ्या.
गर्भनिदान केंद्र टेक 1 ऍक्शन.
नमस्कार डॉक्टर मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
काय डॉक्टर मॅडम, काय खुश खबर?
कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
काय डॉक्टर मॅडम, येणार ना आमचा बाहुबली?
हो, अभिनंदन, तुमच्याकडे मुलगा जन्माला येतोय.
काय मुलगा जन्माला येतोय? बाहुबली जन्माला येतोय, वंशाचा दिवा जन्माला येतोय.
हाय हाय इस बाप को देखो, हाय हाय इस अम्मा को देखो, हाय हाय इस डॉक्टर को देखो, हाय हाय इसके जन्ने का भल्ला हो गया.
थांबा, जर इथे मुलगी जन्माला आली तर? गर्भलिंग निदान केंद्र टेक 2 ऍक्शन.
ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
काय मग डॉक्टर मॅडम, येणार ना आमचा बाहुबली?
हो, अभिनंदन, तुमच्याकडे मुलगी जन्माला येते, मुलगी.
काय मुलगी जन्माला येते? शी, नको मला ती मुलगी. डॉक्टर मॅडम, लगेच हिच्या पोटातील मुलगी काढून टाका.
बघितलं का मंडळी, येथे मुलगी जन्माला येते म्हणून निराशा व्यक्त केली जाते, पण इथे जर मुलगा जन्माला आला तर मात्र आनंद व्यक्त केला जाईल, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. आज ना उद्या तो आपला सांभाळ करणारच. पण मुलगी, मुलगी म्हणजे परक्याचं धन. अहो, कितीही जीव लावला, कितीही प्रेम केलं तरी आपल्या तिचा काय उपयोग? मग तिला जन्म देऊन तरी काय उपयोग? आज 21व्या शतकात असून सुद्धा आपली मानसिकता ही अशी आहे. जर समाजातील मुली आपण अशाच पद्धतीने मारत राहिलो तर ह्याचे दुष्परिणाम सर्वच समाजाला भोगावे लागतील. ह्याचाच एक दुष्परिणाम आपल्याला येथे पाहायला मिळतो.
आईला लय दमलो रे, अजून दार पण उघडलं नाही.
नाहीतर काय माहिती, पायाची पार लाकडं झाली राव.
हे काय, काय आहे?
ए, काय बडबडत हे?
अरे, पान पान तोडणार आहे.
पोरी पोरी बिरी काय नाही, तू तिकडे हो.
अरे, हे काय केलं?
अरे, पाटलांच्या घरी मुलगी आहे असं समजलं, मग काय आलो धावत लगत लगत. अरे, इंटरव्ह्यू द्यायला लग्नाचा हा.
आईला नोकरीसाठी लाईन बघितली होती, आता छोकरीसाठी लाईन होय.
अरे दादा, मुली राहिल्यात काय रे आता?
चला चला, सगळ्यांनी आपापल्या घरी जा, कारण याबाबत मी नंतर विचार करणार आहे.
का?
जन से जो लुटा कोई सपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना कोई अपना, जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे.
ए धोंडू, चल मुलगी ढूंढू आपण.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
बाबा लगीन, बाबा लगीन. माझं बाळ, माझं बाळ मारलं या लोकांनी.
हे सर्व मलाच का? समाजाची सर्व बंधने फक्त मलाच का? सर्व आशा अपेक्षा फक्त माझ्याकडूनच का? काचच्या आत घरात फक्त मलाच का? हे रडणं फक्त माझ्याच नशिबी का? मंगळसूत्र फक्त माझ्याच गळ्यात का? बांगड्या फक्त माझ्याच हातात का? लाचारीचं हे जगणं फक्त मलाच का? आणि एवढं सगळं होऊन सुद्धा समाजाचा दृष्टिकोन स्त्रीविषयी इतका वाईट का? आज आपल्या समाजामध्ये आपण पाहत आहोत की या मुलांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही, परंतु कुणी याचा विचार केलाय का? अहो, हिच्या पोटातलं बाळ मारलं गेलंय. अहो, कोणत्याही स्त्रीला आई होणं ही अत्यंत आनंदाची गोष्ट असते, परंतु गर्भ जर मुलीचा असेल तर हिसकावून घेतला जातो. अहो, सोडा आता ही अपेक्षा. जेव्हा आपल्या समाजामध्ये मातृप्रधान व्यवस्था होती तेव्हा स्त्री ही मुक्त होती, शेतीचा शोध सुद्धा तिने ठेवलेला होता. पण जेव्हापासून पुरुष सत्ता जन्माला आली तेव्हापासून स्त्रीला गुलाम केले गेले. सतीसारख्या अनेक अनिष्ट प्रथांना तिला सामोरे जावे लागले. तिला शिक्षण बंदी करण्यात आली आणि परंपरागत चालत आलेल्या अनिष्ट प्रथांना, रूढींना ती बळी पडत गेली. पण आता काय? आता आपण 21व्या शतकात राहतोय. आता केलेल्या सर्वेनुसार 18% गुन्हे बलात्कारावर, 44% गुन्हे हे हिंसाचारावर आधारित आहेत. त्याला जबाबदार कोण? आम्ही हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहतो, बघतो, पण मूक समर्थन करतो आणि विषय सोडून देतो. पण जेव्हा प्रश्न येतो त्याला जबाबदार कोण, तेव्हा इथे असलेला प्रत्येक व्यक्ती या गोष्टीसाठी जबाबदार असतो. अहो सोडा आता स्त्रियांना गुलाम आणि संपत्ती म्हणण्याची मानसिकता आणि स्त्रियांनी सुद्धा या गुलामगिरीतून. तेव्हा मी सगळ्यांना आव्हान करते की पुढे यावे आणि स्त्रियांच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडाव्यात.
स्त्री शक्तीचा स्त्री मुक्तीचा स्त्री पुरुष समानता
विजय असो. विजय असो. जिंदाबाद. धन्यवाद.